नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हळद टाकायची अर्धा चमचा आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि छान ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पातळ असं आपल्याला ह्याचं बॅटर बनवायचं आहे. तर एकदम पाणी नका घालू, थोडं थोडं पाणी घाला आणि एकही गाठ न होता आपल्याला छान ह्याचा छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकते मी आणि अशा प्रकारे त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. सरसरीत आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते दोन आलू मी उकडून घेतले, त्याचं साल काढून मॅश करून घेतले. तर आपल्याला खिसून घ्यायचे, मॅश केल्यावर आलूची एकतरी गाठ राहते म्हणून आपल्याला खिसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मस्त अशी कोथिंबीर टाकते आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि एक कांदा इथे बारीक चिरून घेतला होता मी, ते कांदा पण टाकलेला आहे. आता पूर्ण आपल्याला हे आलू छान मिक्स करून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे छान असं मी मिक्स करून घेतलेला आहे, असा गोळा बनवून घेतलेला आहे मिक्स करून. त्याच्यानंतर आपल्याला हे लगेचच आपण जे गव्हाच्या पिठाचं छान सरसरीत बॅटर करून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशाने तुम्ही एका चमच्याच्या साहित्याने पण मिक्स करून घेऊ शकता. चमच्याने मिक्स केल्यानंतर काय होतं, गाठ राहते, म्हणून आपल्याला गाठ न राहता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर बॅटर जास्त पात घट्ट होत असेल तर अजून थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही, तर घट्ट नको आहे आपल्याला, पातळ असं बॅटर पाहिजे. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं बॅटर एकदम छान असं रेडी झालेलं आहे, पाहू शकताय. त्याच्यानंतर अजून थोडी कोथिंबीर मला कमी दिसते म्हणून अजून थोडी टाकलेली आहे, अजून मिक्स करून घेते. पाहू शकता आपलं बॅटर आता रेडी झालेलं आहे. सरसरीत असं एकही गाठ न राहता छान बॅटर रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे डोश्याचा तवा ठेवलेला आहे, त्याला तेल आणि पाणी आपल्याला अगोदर लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डोश्याचा अशा प्रकारे आपण जे गव्हाचं बॅटर बनवून ठेवलं होतं ते टाकायचं आहे अशा प्रकारे आणि अगदी थोडंसं पैस करायचं आहे, जास्त पातळ करू नका, जाडसरच आपल्याला पैस करून घ्यायचं आहे. तर छान पैस झालेला आहे. ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं ह्याला झाकून ठेवूयात. दोन मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे, पाहू शकताय खालून छान भाजलेलं आहे. आता आपल्याला पलटवायचं आहे.
आणि व खालच्या साईडने पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गॅस स्लो ठेवा, स्लोमध्ये आपल्याला पूर्ण ही प्रोसेस करून घ्यायची आहे. त्याच्यावरून आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. पराठ्यावर तूप खूप छान लागतं म्हणून मी ते तूप लावून घेते. एका कापडानं आपल्याला अशा प्रकारे प्रेस करायचं आहे हलक्या हाताने. पाहू शकता अशा प्रकारे प्रेस करत राहायचं म्हणजे आपलं जे paratha आहे छान मस्त फुगेल. पाहू शकताय मस्त आपला paratha आहे जो आहे फुगलेला आहे. त्यावरून आपल्याला अजून छान तूप लावून घ्यायचं आहे. भरपूर सारं तूप लावा, पराठ्यावर तूप खूप छान लागतं चवीला. तर सगळ्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा paratha. पाहू शकताय मस्त असा paratha आपला भाजलेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे पराठ्याला. तर पाहू शकताय मस्त असा फुगलेला आहे paratha आपला. दोन्ही साईडने मी छान भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. टम्म असा फुगलेला paratha रेडी झालेला आहे. चवीलाही अप्रतिम लागतो. नाही लाटायचं आहे आपल्याला ह्या, नाही तर पीठ मळायचं काहीच करायचं नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे पराठे जे आहेत बनवून घ्यायचं आहे. दुसरा paratha मी तशाच प्रकारे बनवून घेतलेला आहे आणि हा पण मस्त फुगलेला आहे. हा पण खूप मस्त झालेला आहे. आता दुस तिसरा paratha आपला रेडी झालेला आहे. तर सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत मी. आता इथे चटणी बनवायची आहे. तर इथे मी तीन टोमॅटो अशा प्रकारे कापून तेलामध्ये आपल्याला कढईत टाकायचे आहेत आणि झाकून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनटं झाकून ठेवून आपल्याला झाकण उघडायचं आहे. पूर्ण टोमॅटो अशा प्रकारे शिजलेले आहेत. त्याच्यानंतर साल काढून टाकायचं आणि टोमॅटोला मॅश करायचं. पाहू शकाय मी चमच्याने किंवा मॅशरनेही मॅश करून घेऊ शकता. तर ते मॅशरने मी मॅश करून घेतलेले आहेत.
टोमॅटो छान मॅश झालेले आहेत. त्याच्यानंतर तीच कढई अजून मी गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अजून थोडं तो तेल टाकायचं आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे मी. तेल छान गरम होऊ द्या. त्याच्यानंतर एक चमचा मोहरी टाका. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकायचेत एक चमचा. जिरे पण छान तडतडलेत. आता आपल्याला एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांद्याला छान आपल्याला कडून घ्यायचे तेलामध्ये. पाहू शकताय कांदा छान कडलेला आहे तेलामध्ये. दोन मिनटं छान याला मऊ होऊ द्या. त्याच्यानंतर आपल्याला एक हिरवी मिरची ठेचून घ्यायची आहे आणि ते पण टाकायचे आहे. आता पूर्ण मसाला रेडीच आहे. आता आपल्याला टाकायचे जे टोमॅटो आपण मॅश करून ठेवले होते ते तर पूर्ण टोमॅटो मिक्स करून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो छान मिक्स झालेले आहेत. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. चवीला अप्रतिम लागते ही चटणी. तुम्ही टोमॅटोची चटणी दररोज जरी जेवणात बनवत असाल, चपातीसोबत खायला जरी बनवत असाल तर अशाच प्रकारे बनवा, खूप छान लागते चवीला. तर वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपली टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. तुम्ही ही टोमॅटोची चटणी पराठ्यासोबत सर्व करा किंवा दह्यासोबत पराठे सर्व करा, काहीच हरकत नाही. पण ह्या टोमॅटोच्या चटणीसोबत पराठे नक्की खाऊन बघा, खूप छान लागतात. आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.